साधे सुद्धा हसती नाही आम्ही.
अहो काय तुमचा अवतार म्हणे साधी सुधी हस्ती नाही.
ए अरे सांग बाईला ते समजून.
ओ बाई, तोंडावर अपमान करताय.
तोंडा अपमान करताय माझा.
अहो पोरगा सर्व्हिसला आहे.
सर्व्हिसला आहे. ए अरे ही थांब.
हा? काय बी बोलते म्हणजे सगळं ऐकून घेतोय आपण.
अरे इथं मला गु खायला पैसे नाही, तू सर्व्हिस सांगतोयस तिला.
तिला काय माहिती गु खातोय का शेण खातोय.
गबस. पण आता तू सांगितलंयस ना, एक काम कर, अशी बाईला सर्व्हिस सांग की बाईनं लगी मला पोरगी दिली पाहिजे.
बर हा सारू विषय संपून टाकतो तुला.
सांग.
बरं का बाई, वर्गाचं म्हणजे स्वतःचा व्यवसाय.
काय हो?
स्वतःचा.
हा, आणि गावातल्या गावात कमवतो.
हा बरोबर.
तुम्ही आमच्या गावात आला, एसटीत खाली उतरला,
गावाच्या गावात
उतरला.
तुम्हाला कमान दिसेल.
कमान.
कमानीच्या आतमध्ये यायचं, लगेच उजव्या साईडला तुम्हाला मोठं किराणा मालाचं दुकान यायचं.
आतमध्ये. दुकान.
हा, तिथं दिसेल, तिथं नाही जायचं, तिथनं लेफ्ट टर्न मारायचा.
नाही नाही. हा.
हा, तिथं लगेच समोर गेलं की तुम्हाला फोर व्हीलर गाडीचं शोरूम आहे.
शोरूम.
त्याच्यात नाही जायचं, राईट टर्न मारायचा आणि गावाच्या बाहेर जायचं.
नाही. हा. बाहेर.
फार मोठी कंपनी बाई.
कशाची हो?
अहो गाड्यांचे पार्ट वगैरे बनतात.
पार्ट म्हणतात.
तिथं जायचं?
हा, आणि त्या कंपनीच्या बाहेरच्या बाजूला असं लोखंडी गेट आहे बाई.
गेट आहे बाई, लय मोठे गेट.
हा, आणि त्या गेटच्या बाजूला
हा.
बाजूला.
एक टपरी आहे बघा चहाची,
त्याच्या आईला किरकोळ चहाची टपरी असते असते.
तिथं असतो हा कबाच्या धुयाला.
का बसत त्या आईचा माकडा. चांगली सर्व्हिस सांगितलं त्याला.
बावळाट आहे तो बाई. खरोखर त्याचं काय काय गोष्टी खऱ्या आहेत बरं का.
काय काय गोष्टी खऱ्या आहेत.
आणि खरोखर श्रीमंत माणूस आहे.
हा.
शोरूम, स्वतःचे शोरूम आहेत, पेट्रोल पंप आहेत, Beer bar, wine shop, देशी दारू, सगळे लायसन आहे त्याकडे.
शोरूम आहेत. हो. Beer bar, wine shop, सगळे लायसन.
हो, अहो शोरूम तर गावोगाव शोरूम.
गावोगावी.
आता इथून तुम्ही गेला का नाही एका गावात, तिथं सुद्धा शोरूम आहे त्याचं.
हा. शोरूम आहे बाई, शोरूम.
हो, ट्रॅक्टर, जेसीबी सगळं सगळे.
अरे कशाला सांगतो रे.
हा, आज तुझे संध्याकाळी याला अर्धी बडीशेप सारखं.
बर बर, ते जेव्हा आला का तू आता? सांग सांग.
हा, लय मोठी शोरूम.
शोरूम.
इथून गेला का नाही पुढे अशी मांडलेली आहेत.
मांडलेलीच साहित्य मांडले.
<laughs> या मामा, घ्या मामा, कोणतीही वस्तू 120 रुपये. या ट्रॅक्टर घ्या, जेसीबी घ्या.
एकशे तुझ्या आईचा शुभम धमाका सेल लावला का मी जत्रा करतो गावच्या. अरे बावळा टाळलो, चांगला व्यवसाय सांगायचा काहीतरी सांग. बाई जाऊ द्या, माझं बघवत नाही ह्यांना, जळतात माझ्यावर.
हा. असं का जातात का तुमचं? असं का?
बरं आता एक काम करा, माझ्यासाठी एखादी सुंदर मुलगी दाखवा.
काय हो? लग्न तुमचं पहिलं करायचंय?
मी मोठा आहे ना.
असं का?
हा.
बोलू का?
घ्या बोलून.
बोलू?
हा.
अगं जास्वंदी.
वाव जास्वंदी.
पोरे मला लय तू आवडती, पोरे मला लय तू आवडती, पोरे मला लय तू आवडती. तुझ्या रूपाला पाहून माझ्या, तुझ्या रूपाला पाहून माझ्या डोळ्याची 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 पगडी फडफडती.
मी आता शाळेच्या माग 150 रुपये घेतील.
150 रुपये मला मी येऊ एकटाच, माझं सोसलणार आहे ना?
ओ बाई, ही अशी काय करते?
अहो काय हो?
ही जी हेडलाईट गेली काय?
नाही हो, तिला जन्मतात तसं आहे, जन्मतात.
मग जन्मतात हे करायची का तुझी?
अरे कशाला ही असली माझ्या गळ्यात बांधताय तुम्ही?
अहो लग्न करायचंय तिचं.
आव बाई, माझं एक तर रस्त्याकडेला घर आहे, माझ्या घरी रोज पेपरवाला येतोय, दूधवाला येतोय, आणि दूध घेता घेता जर ह्या पूर्ण सुरू केलं, भाऊजी द्या दूध, हे सगळे भाऊजी टपलेले आहेत माझ्या घरात घुसतील.
असं का? पेपरवाला, दूधवाला. हा काय हो भाऊजी? अहो बरे झाले ना, पैसे वाचतील.
अहो पैसे कुठला बाई, बाळातपणाचा खर्च माझ्या येईल.
ए चितू, असू दे की र.
हा ही असू दे होय
बघा असं
हा, तुझ्या घरी माझंच दूध आहे.
कर बघा बाई, तुम्हाला सांगितलं का नाही टपून आहेत माणसं.
अहो टपूनच आहे का तुमच्याकडे?
नाही नाही बाई, माझं लग्न कॅन्सल नको.
हा कॅन्सल का आता
आता दीपक साठी पोरगी बघा.
यांच्यासाठी?
हा
अय्या तुमचं लग्न करायचंय
मग मला इथं काय पेटवाय आणलाय? अगं लग्नच करायचं ना, मरीन आता पुढल्या वर्षी मी.
असं का?
लग्न करा, लग्न ह्याच करायचंय.
हा ह्याच्यात करायचं.
आणि चांगली पोरगी बघायची बरं का.
चांगली चांगली.
अहो आठामच बोलवते ना.
पंचकृषीत माझं नाव आहे.
हा
अण्णांच्या घरी मी सारखा असतो.
हो
खरं ह्याच्या घरी का?
हा, मला मी फोन केला केला अण्णांचं सहकार्य असतं मला लगेच ऑन the spot.
खरं. हा
हो
पत्रिकेत पोरगीचं नाव छापलं पाहिजे. नाव असं काढा पोरगीचं की पंचकृषी हा हल्ली पाहिजे.
हा अहो एक नंबरच नाव
हा
बोलवा बोलवा.
बोलू का?
चांगली चांगली
हा
हा,
चांगली बोला.
अगं लाड खेळवणे
काय वरचं नाव?
खेळवणे.
काय काय लावलं सर माग
अरे ती पोरगी अशी काय करते?
होय, तुम्हाला कळलं नाही वय?
काय ना
अरे बहुतेक तिचा जन्म संक्रांतीला झाला, म्हणून ते तुमच्या तिघाला काय म्हणती, पाहुणा तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
काय?
अरे काय ती तिळगुळ म्हणती का?
काय लगा हाताकडे बघतोय की मी, ठीक आहे.
अरे तिच्या हाताकडे बघा, काय करती काय करती सांग.
डडम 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 डडम. चल 5 का 10, 5 का 10, 5 का 10. लगाने वालों को भी लगा, लगाने वालों को भी लगा. चल चिमनी पतंग पाकोळी पाकोळी पाकोळी.
पाकोळी पाकोळी तुझी चिमणी आणली तुझी.
अशी करते ती.
अरे ती तुम्हाला भूपाळी म्हणून दाखवती.
आता म्हणजे ती संत आहे वाटतं.
संत संतीन.
संतीन.
अरे ती भूपाळी म्हणून दाखवती. तिच्या हाताकडे नीट बघा. उठी उठी गोपाला.
काय?
बाई धन्य आहे तुमच्या घराण्या पुढं.
काय हो? अहो झालं काय?
बरं मला सांगा, मुलीला स्वयंपाक वगैरे येतो का?
अहो एक नंबर बनवती, सगळ्या बनवती.
सगळ्या भाज्या वगैरे आणि चपात्या
7 पडद्याची चपाती बनवती,
हा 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 हा.
7 पडदीची.
7 पडद्याची.
बरं लाटणं कुठल्या हातात धरती?
हा त्याच हाताने करते ना.
लाटणे हातात? मग हिला लग्नाची काय गरज आहे बाई?
लग्न करायचंय.
सारखा दणका चालूच आहे.